गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. अनुभव आले अंगा. पुष्प बारावे. वेळ सकाळची होती. पांडुरंगासाठी आकर्षक हार आणला होता. तो हार घालायचा होता. मी आतुर झालो होतो. हार घालण्यासाठी फोटो उंचावर होता. शिडी आणली, फोटोजवळ ठेवली. खाली मऊ फरशी होती. शिडी निसटण्याची शक्यता होती. पत्नीची झाडलोट चालू होती. तिने सूचित केले होते, थोडं थांबा, मी येतेच. शिडी निसटेल. शिडी खाली टेप कॅसेट आहे, टीपॉयवर ठेवलेले आहे. शिडी घसरली तर ते फुटतील. पण मी अधीर होतो. हळुवारपणे वर चढू लागलो. बराच उंचावर चढलो. हार हातात होता. एक हात तेथे पोहोचत होता. दोन्ही हात एकाच वेळी फोटोजवळ पोहोचत नव्हते. एका बाजूस हार घालताना दुसऱ्या बाजूने तो घसरत होता. एकाच वेळी दोनही बाजूने हार घालणे अवघड झाले होते. एक पायरी वर चढावी असे वाटले. मी चढण्याचा प्रयत्न केला. इतक्यात शिडी घसरली. तिचा तोल गेला. ती खाली टेप कॅसेटवर जोरात आदळली. खळकन आवाज. टेप दबला आणि कॅसेटचा चुराडा झाला होता.
मीही दणकन पडलो होतो. या सर्व घटनांमुळे मी बेचैन झालो होतो. प्रभू बाजूलाच होता. माझी ही स्थिती पाहून तोही घाबरल्यासारखा झाला होता. मी वैतागलो, चिडलो होतो. मला असे वाटले मी हार घालून देवाचा सन्मान करीत होतो, फक्त उतावीळ झालो होतो हार घालण्यासाठी. पण यात माझा काय दोष होता? दुसरी गोष्ट म्हणजे मी दोषी नाही, मी पापीही नाही. हे काय म्हणून मी पडणे, मला लागणे, टेप कॅसेटचे नुकसान होणे, हे सर्व अजब तुझे सरकार असेच वाटत होते. तो होता जवळच. मी त्याच्या तोंडाकडे पाहू इच्छित नव्हतो, कारण मला त्याची चीड आली होती. तोही बोलू इच्छित नव्हता. मी चिडलो म्हणून. गुडघ्यापर्यंत त्याचे हात होते. तो आजूबाजू होता. न कळत माझे लक्ष गुडघ्याजवळच्या त्याच्या हाताकडे गेले. त्याच्या हातात काहीतरी होते आणि तो मला ते दाखवू इच्छित होता असे वाटले. मी नाराजीनेच त्याच्या हाताकडे पाहिले. त्याच्या हातात काहीतरी होते. ते हात उघडे करून दाखविले आणि हलक्या भिशा आवाजात तो म्हणाला, हे काय आहे? मी नाराजीनेच म्हणालो, काय आहे? फळे आहेत. मी म्हणालो, कशाची फळे आहेत? संवादाला वाचा फुटली. तो म्हणाला, उंबराची, वडाची, पिंपळाची फळे आहेत. आणि तो म्हणाला, एका फळात किती बिया असतील? मी म्हणालो, एका फळात शेकडो बिया असतील. तो म्हणाला, एक बी, त्यास जर खत पाणी मिळाले तर तो वृक्ष केवढा होतो? मी म्हणालो, विराट होतो. मग तुझ्या वृत्तीत सूक्ष्म रूपात असलेल्या विकारांच्या बिया त्याचे किती विराट रूप धारण करतील?
मी अंतर्मुख झालो आणि देवाचे किती खरे आहे हे पाहण्यासाठी बिया जाळून टाकाव्यात म्हणून त्याच्याच समोर मी काटक्या जमा केल्या आणि सर्व विकारांच्या बिया जाळून टाकल्या. माझ्या मनावरचे विकारांचे ओझे पार कमी झाले असे वाटले. मग ती दबलेला टेप घेतला आणि दुरुस्तीसाठी निघालो. त्यात काही दोष वा बिघाड नसावा असे वाटत होते. टेप पूर्णपणे दबला होता, त्यात काहीच राहिले नव्हते असेही वाटत होते. ज्या दुकानात घेतला होता तेथेच गेलो. त्याने पाहिले आणि सांगितले, काहीच बिघाड नाही. मला वाटले असे कसे असेल. तो म्हणाला, वाजवून दाखवू का? मी म्हणालो हो. त्याने टेप वाजवून दाखविला, अगदी निर्दोष होता. मीही चकित झालो. चार सहा महिने झाले असतील किंवा नसतील. एके दिवशी बैठकीत मी लोडला टेकून स्वस्थ बसलो होतो. इतक्यात तो प्रगट झाला. मला म्हणाला, फार स्वस्थ बसणे झाले एकदम. मी म्हणालो, का तूच स्वस्थ बसावे, आम्ही नाही का? तो म्हणाला, माझ्या तुझ्यात फार फरक आहे. तू लोडला टेकून बसला आहेस आणि मी सापाला टेकून बसलो आहे, ज्याला हजार तोंड आहे, तरी पण मी स्वस्थ आहे. तुला लोडला काय भीती आहे? आणि तुला असे वाटत असेल का की सगळ्या विकारांची बीजे तू जाळून टाकली आहेस? आहेत? या प्रश्नाने मी अचंबित झालो. मला वाटले, मी जाळलेली विकारांची बीजे जळली नाहीत का माझ्या हलगी हलगर्जीपणामुळे? तो म्हणाला, तू जाळलीस बरोबर, पण त्याची राख झाली तरच. मला हायसे वाटले. तो पुढे सांगू लागला, तुला फिनिक्स पक्षी माहीत आहे का? मी म्हणालो, गांधीजींनी आफ्रिकेत जो पहिला आश्रम स्थापन केला त्याचे नाव फिनिक्स आश्रम. त्याची माहिती घेतो. फिनिक्स हा पक्षी आहे. तो जाळल्यास त्याच्याच राखेतून तो फडफडत बाहेर येतो. त्याचप्रमाणे प्रभू म्हणाला, हे विकार सुद्धा त्यांना सबीज जाळले तरी त्यांच्याच राखेतून जिवंत बाहेर येतात. मी पुन्हा नैराश्यात गेलो, संचित झालो.
यास काय करावे जे अमर आहेत? प्रभू म्हणाला, ते सर्व मला अर्पण कर. अर्पण करताच त्याचे विखारीपण नष्ट होते. म्हणजे याला पर्याय आहे तर मी आनंदी झालो. अर्पण केले व मी मुक्त झालो असे वाटले. गुरुपुष्यामृत योग असेल. परभणी येथील डॉक्टर साडेगावकर हे दर्शनाच्या निमित्ताने केज येथे आले होते. त्यांनी गुलाबाची सुंदर फुले स्वागतासाठी आणली होती. यापूर्वी जेव्हा ते केजला आले होते भेटीसाठी, तेव्हाही त्यांनी शुद्ध गुलाबाची सुगंधी फुले आणली होती. आल्याबरोबर त्यांनी एक फूल माझ्या डोक्यावर ठेवले, दुसरे फूल त्यांनी हातात दिले, तिसरे फूल त्यांनी पायावर ठेवले व दर्शन घेतले. त्यावेळी मी आल्हादून गेलो होतो. आता दुसऱ्या वेळी ही तशीच शुद्ध ताजी मोहक गुलाबाची फुले ओंजळभर आणली होती. यावेळी सुद्धा मी हरवून गेलो होतो. हे प्रभूने पाहिले, माझे हरखून जाणे त्यास आवडले नसावे. त्याने पटकन सांगितले, ही फुले तू घेऊ नकोस, रामकृष्णांच्या फोटोला अर्पण कर असे सांग, असे मला सांगितले. मला त्या फुलांच्या सत्काराचा एवढा मोह होता की त्याचा आदेश मी त्यांना सांगू शकलो नाही. मी आदेश मोडून ती फुले मीच स्वीकारली, हे त्याला आवडले नसावे. मी आणि डॉक्टर बसलो होतो. चहा पाणी झाले, बोलत बसलो. काही नवे जुने वैद्यकीय क्षेत्रातले अनुभव सांगावेत, काही रोगांच्या आणि रोग्यांबाबत घडलेल्या चमत्काराच्या कथा सांगाव्यात असे वाटले. मी बोलण्यास सुरुवात केली. बऱ्याच कथा होत्या. कोणत्या कथा सांगायच्या हे निश्चित होते, परंतु एक दोन वाक्य सांगितली की डोकं बधीर झाल्यासारखे व्हायचे. दोन वाक्य पूर्ण होऊन तिसरे वाक्य बाहेरच पडायचे नाही. कथा बदलून पाहिली, पण छे, तिसरे वाक्य निघायचेच नाही. मी प्रयत्नांची पराकाष्ठा करीत होतो, परंतु एक अनुभव पूर्ण सांगता येईना. माझ्या घाबरून अंगाला घाम फुटल्यासारखे झाले. इतक्या दुरून आलेले गुरुपुष्यामृत योग साधून आणि आपल्याला आपला आलेला एकही अनुभव सांगता येऊ नये याचे मला दुःख वाटत होते. इतक्यात एक मुलगा प्रगट झाल्याचे मला जाणवले. तो फाटक्या अंगाचा, म्हणजे शरीराने रोड व अंगावर कमरेपासून वर कपडे नसले.
कमरेपासून खाली त्याच्या शरीराला साजेल अशी चड्डी होती. हा पॅन्ट मांडीला चिटकून होती. माझी झालेली ही अवस्था पाहून तो मिश्किलपणे अन वयाला साजेल असा मुक्तपणे सात मजली हसत होता. एवढा पोट धरून हसत होता आणि कशी गंमत झाली, कशी फजिती झाली, हा त्याच्या चेहऱ्यावर भाव दिसत होता. माझ्या अस्थिरतेच्या जखमेवर जणू तो मीठच चोळत होता. आता जेवण करावे व जेवताना काही बोलता येईल असे वाटले. यापूर्वीही आले होते तेव्हा आमचे सतत जेवणानंतरही बोलणे चालू होते. जेवणामुळे स्थलांतर, विचारातही बदल होईल असे वाटत होते. मी त्या मुलास विचारले, माझे काय चुकले आहे हे तरी सांग. त्याला म्हणजे त्याच्या वयाला साजेसच तो म्हणाला, मी नाही सांगणार आज. मग केव्हा सांगणार? तो म्हणाला, उद्या सांगतो. मला वाटले उद्या तर उद्या. तो मुलगा कृष्णाचेच रूप आहे असे मला वाटत होते, परंतु प्रगट रूपाहून ते जाणून घेणे अवघड होते. पण आतून मनाला जाणवत होते ते प्रभूचेच रूप. परंतु संपूर्ण दिवस गेला. डॉक्टर चलतो म्हणाले. ते जाताना दर्शन घेण्यासाठी व म्हणाले, मी सहजच आलो होतो, ऐकण्यासाठी नाही, पण मला कसे तरीच वाटले. रिक्षा दारावरून चालला होता, त्यास हातवर केला, रिक्षात बसले आणि डॉक्टर निघून गेले. त्यानंतर ही घटना मी संपूर्ण विसरलो. रात्रीही माझ्या लक्षात आले नाही. तो उद्या सांगतो असे म्हणाला. काय सांगणार उद्या, असाही प्रश्न उपस्थित होऊन झोपेचा खोळंबा केला नाही. दुसरा दिवस उजाडला तरी कालची घटना विस्मृतीत गेली नव्हती. दुपारचे अकरा वाजले आणि त्याची स्मृती व प्रगटीकरण एकदमच झाले. कालचा मुलगा अर्जुनाला ज्ञान सांगणारा श्रीकृष्ण जेवढा आणि तसा मुकुटधारी प्रगट झाला आणि म्हणाला, तू केव्हापासून गुरु झालास हे मला कळलेच नाही. तू आत्तापर्यंत चौकातला शिपाई, हाताच्या दिशा दाखवून गाड्यांच्या रहदारीवर नियंत्रण करणारा, ज्यामुळे ॲक्सिडेंट किंवा धोके टळतात.
तसा मी दिशादर्शक आहे. मग मला सांग, चौकातल्या शिपायाला कोणी पुष्पहार घातला अथवा त्याच्या पायावर फुले वाहिली तर त्याची प्रतिक्रिया काय असेल? तो म्हणाला, ही हार फुले माझ्या पायावर कशासाठी? तुम्ही वेडे आहात काय? तसं तुलाही फुले घेताना का वाटले नाही? तू त्याला विरोध का केला नाहीस? मी रामकृष्णांच्या फोटोला वाहा असे सांगत होतो, ते तू ऐकले नाहीस. तो म्हणाला, तुला त्या फुलांचा मोह होता म्हण अथवा सत्काराचा मोह होता म्हण. असे मी म्हणालो, गुरु कोण? तो म्हणाला, या विश्वातील एकही वस्तू अथवा व्यक्ती किंवा मान सन्मान मोहित करू शकत नाही. षडविकारांपैकी कुठल्याही विकाराचा त्याच्यावर प्रभाव पडत नसतो. स्वस्थत्व हा त्याचा गुण असतो. कुठल्याही अनुकूल प्रतिकूल घटनेत तो विचलित होत नाही. ज्ञानेश्वरीचा संदर्भ देऊन तो म्हणाला, जो गेलियाची सेन करी, न पवता चाड न धरी, सुनिश्चळ अंतरी मेरू जैसा. वाटल्यास त्याला स्थितप्रज्ञ म्हण. आपण किती तोकडे आहोत याची त्याने जाणीव करून दिली. एके ठिकाणी गरज सरो आणि वैद्य मरो चा अनुभव आला, जिथे आपण सर्वस्वपणाला लावून ज्याचे रोग व भोग दूर केले तिथे आपणास दूध घेणे हा सुद्धा गुन्हा होता. म्हणजे निस्पृहतेची पराकाष्ठा होती. तरी परंतु एके दिवशी मी तिथे गेलो. त्याचा अतिकठीण रोग गेला होता. अपेक्षेप्रमाणे अपेक्षित त्या ठिकाणी नोकरीही मिळाली होती. मी प्रसन्न होतो. तिथे गेलो तर वेगळाच अनुभव. नोकरी लागली आणि ते मद्य घ्यायला लागले. मी निराश झालो होतो. पुन्हा एकदा पूर्वस्थितीला आणण्यासाठी त्याच त्या गोष्टी करणे आवश्यक होते. मी गेलो तेव्हा प्यालेले होते का नव्हते हे नक्की सांगता यायचे नाही, परंतु त्यांचे वागणे बोलणे विक्षिप्त होते एवढे मात्र खरे. मी तेथे गेलो आणि समोर उभा राहिलो. ते मला बसही म्हणाले नाही. ते म्हणाले, मला वाटते तुम्ही येथे ब येणे बरे नाही. त्यांचं हे वाक्य होतं. आम्ही डबक्यातली माणसं, आम्ही डबक्यातच राहणार.
एक नक्की, आमचं चांगलं होऊ शकत नाही. पण मी म्हणालो, तुम्हाला तो लक्षाधीश करतो म्हणाला आहे, तर मला ते पाहावयाचे आहे. परंतु त्याला नोकरी मिळाली, दारू प्यायला मिळायला लागली, यापेक्षा श्रेष्ठ आनंद कोणताच नव्हता. लक्षाधीश होणे मला पाहिजे होते. त्याला दारू घेऊन भिक्षाधीशाचा आनंद घ्यायचा होता. पण छे, तो निक्षून म्हणाला, कृपा करून आम्हाला असेच तसेच जगू द्या, तुम्ही थांबूच नका. मी फार चिकाटीचा माणूस, परंतु हरलोच. मला पराजित होणे माहीतच नव्हते. माझी तळमळ कमी पडली का असे मला वाटते. जे झाले हेही काही कमी नाही अशी अल्पसंतुष्टी तृप्ती होती काय, ज्यामुळे मा मला माघार घ्यावी लागली? का प्रयोगात माझे वागणे जगणे चुकीचे होते, ज्यामुळे आपल्याला सेवेला संधी मिळत नव्हती? चुकीचे वागणे केल्याचा अहंकार येणे, त्यांच्याकडून श्रेयाची आठवण देखील का होत नाही? अपेक्षा वाढणे यापैकी एखादा दोष आपल्याकडे होता काय हेही सापडत नव्हते व प्रक्रियाही घडत नव्हती. मी नाराजच होतो माझ्यावर सुद्धा. मी घराबाहेर पडलोच कसा हे हात सोडून सांगत होते, तुम्ही येथे थांबूच नका. मी प्रभूकडे पाहत होतो. त्यानेही मला प्रतिसाद दिला. घरातल्या कुठल्या माणसानेही आपल्या चिकाटीला प्रतिसाद दिला नाही. मी कठोर आत्मपरीक्षण करीत होतो, परंतु छे, मी रस्त्यावर आलो. शेवटी घर सोडले. माझी मान खाली होती. हा अनुभव मला नवखाच होता. पुढेही असे अनुभव आले नाही असे नाही, परंतु घरी किंवा घराबाहेर पडण्या नाही पडण्याचा नाही. यापेक्षा भयानक होते, अपमानजन्य होते, परंतु सर्व ठिकाणी मार्गदर्शनासाठी तो उपलब्ध होता. तो माघार घेऊ देत नव्हता. तेथील काम संपल्यावर एक कोणत्याही प्रकारे का होत नाही, परंतु बाहेर पडलो नाही तर तो त्यास मोह वाटत असे, हे त्याचे म्हणणे मला रास्त वाटत होते. परंतु ठिकाणी काम अर्धवट वाटत होते, कारण त्याचेच आश्वासन होते लक्षाधीश करण्याचे. हे काम त्याने पुढे दीड दोन वर्षांनी केले, हेही सांगणे अगत्याचे आहे.